रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती उत्साहात साजरी. भव्य पालखी, घोडा अस्वारी मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. शहापूर ठाणे प्रतिनिधी. बंजारा संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची 286वी जयंतीनिमित्त शहापूर येथील विठ्ठल मंदिरात भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शहापूरमध्ये नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून आलेला बंजारा समाज संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमून जयंती उत्सव दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा केला. या निमित्ताने शहापूर येथील क्वालिटी कॉर्नर चौक ते विठ्ठल मंदिरपर्यंत भव्य पालखी व घोडा अस्वारी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बंजारा समाजाच्या बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत जय सेवालालच्या गजरात परिसर भक्तिमय केला. विठ्ठल मंदिरात पोहोचल्यानंतर सर्वप्रथम संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व बंजारा समाज बांधवाचे नायक प्राध्यापक श्री अशोक राठोड यांनी आणि कारभारी प्राध्यापक रमेश राठोड यांनी पुष्पगुच्छ व प्रत्येकाला टोपी परिधान करीत सर्व बंजारा बांधवांचे स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात नायक यांच्या प्रास्ताविक भाषणाने झाली, ज्यामध्ये त्यांनी सेवालाल महाराजांच्या शिकवणुकीवर प्रकाश टाकला. त्यानंतर प्राध्यापक एकनाथ राठोड यांनी सेवालाल महाराज यांच्या जीवन इतिहासावर व्याख्यान देत समाजाला मार्गदर्शन केले. त्यांनी महाराजांच्या विचारधारेचा जागर करत समाजातील एकता आणि सहकार्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच सेवालाल महाराजांचे अमूल्य वचन सांगत आजच्या युवा पिढीने त्यांच्या शिकवणुकीचा आदर्श घ्यावा असे आवाहन केले. यानंतर बंजारा समाजाच्या बालकलाकारांनी सेवालाल महाराजांच्या जीवनावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला, ज्यामध्ये नृत्य आणि पारंपरिक गीते होती. या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली.
शहापूर शहर दहीहंडी उत्सव 2024.
सर्व सहभागी बाल कलाकारांचे पुरस्कार स्वरूप रोख बक्षीस, साहित्य व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
कार्यक्रमामध्ये बंजारा समाजातील बरेच प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. त्यामध्ये श्री दिनेश सिंग जाधव, दत्तू जाधव, प्राध्यापक अविनाश राठोड, भीमराव जाधव, रणजित जाधव, अशोक पवार, उमेश जाधव, दिनेश राठोड, पप्पू राठोड, गणेश राठोड, शिवाजी राठोड व इतर बंजारा बांधव व भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कारभारी प्राध्यापक रमेश राठोड यांनी आभार प्रदर्शन केले. त्यानंतर सिनियर सिटीजन श्री आत्माराम चव्हाण यांच्या हस्ते सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस भोग कडाव प्रसाद अर्पण करण्यात आला. त्यानंतर श्री जाधव बापू यांनी बंजारा विनंती अरदास सादर केली आणि संत सेवालाल महाराज आरतीचे गायन प्राध्यापक एकनाथ राठोड यांनी केले. कार्यक्रमाची सांगता सामुदायिक भोजनाने झाली, जिथे सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन उत्सवाचा आनंद घेतला. या जयंती सोहळ्याने बंजारा समाजामध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून एकीचा संदेश देत सेवालाल महाराजांनी शिकवण पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी, शहापूर. धन्यवाद.